नमस्कार. बुद्ध पौर्णिमेच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. खरं तर बुद्ध हा विचार आहे, दुराचार नाही. बुद्ध ही शांती आहे, हिंसा नाही. बुद्ध हा प्रबुद्ध आहे, युद्ध नाही. बुद्ध शुद्ध आहे, थोतांड नाही. आणि हाच उपदेश सांगताना आपण बऱ्याचदा म्हणतो की भवतु सब्ब मंगलम. याचा अर्थ हे परमेश्वरा, या सृष्टीमध्ये जन्मणाऱ्या प्रत्येक माणसाच्या मनामध्ये जी काही इच्छा असेल ती त्याची इच्छा पूर्ण कर आणि ती इच्छा पूर्ण झाल्यावर त्याला शांती मिळू दे. पण ही शांती काही त्याला मिळत नाही, कारण की आपल्या अवतीभोवती आज अनेक समाजामध्ये अशा घटना घडत आहेत की माणूस मी आणि माझं हे मिळवण्याच्या नादात आपल्याबरोबर इतर चार व्यक्तींना बरोबर घेऊन अयोग्य गोष्टी करण्यास प्रवृत्त होतो आणि त्या गोष्टी केल्यावरती तो त्याची आपली नैतिकता ही विसरून जातो. मग अशा वेळी शांती मिळण्यापेक्षा युद्ध निर्माण होतात आणि या युद्धासंदर्भातच माझ्या वाचनामध्ये आलेला गौतम बुद्धांच्या विचारांचा उपदेश या लेखामध्ये दिलेला आहे. तो लेख आज मी तुमच्यासमोर सादर करते. खरं तर हा लेख नेमका कोणी लिहिलेला आहे हा मला माहीत नाही. ज्यांना कोणाला हा लेख कोणाचा आहे हे माहीत असेल प्लीज त्यांनी कृपया कमेंट बॉक्समध्ये त्यांचं नाव सांगावं. चला तर मग पाहूया युद्ध नको बुद्ध हवा हा लेख. आज प्रत्येकाला सत्ता हवी आहे, मग तो महासत्ता होऊ पाहणारा एखादा देश असो वा आपल्याच विचारांचं घोडं नाचवणारा तालिबानसारखा दहशतवादी गट. सत्तेची भूक प्रत्येकाच्याच उदरात उसळलेली आहे, पण क्षणभंगूर असणारी ही सत्ता सहसा मिळत नाहीच मुळी. ज्यांच्या हाती ती सत्ता आहे त्यांच्याकडून ती हिसकावून घ्यावी लागते. तिच्यासाठी रक्तार्पणाचा महायज्ञ करावा लागतो. या सत्ताग्रहणासाठी मग एकच मार्ग उरतो, युद्ध, जिथे सारं काही माप असतं. अगदी सामान्य जणांच्या मुंडक्यांचा थर रचण्यापासून ते एखाद्या 7 वर्षाच्या कोवळ्या मुलीचं शरीर ओरबडण्यापर्यंत. युद्धाला ना दया असते ना करुणा असते, ती फक्त रक्ताची न संपणारी तहान. युद्धामध्ये ना लहान मूल पाहिलं जातं ना जर्जर झालेला वृद्ध पाहिला जातो, तो फक्त बळी, आपल्या पराक्रमाचे प्रमाण देणारा, आपल्या बाहुबलाचा एक आविष्कार असलेला एक बळी, एवढीच किंमत असते त्याला.
युद्धाचा इतिहास जरा मागे वळून पाहिला तर नजरेस पडतील उजाड झालेले, अखेरचे श्वास मोजणारे गाव, तडफडणारे, भुकेने व्याकुळ अर्धमेले जीव, कपाळावरचं कुंकू पुसलेल्या आणि त्यावर नियतीद्वारा लिखित यातना घेऊन मिरवणाऱ्या, आपल्या डोळ्यासमोर तहान भुकेने तडफडून जीव सोडणाऱ्या आपल्या काळजाच्या तुकड्याला मांडीवर घेऊन असहाय्यपणे अकांत करणाऱ्या अभागी माता. आणि त्याही नरक यातना कमी म्हणून की काय, लज्जा सोडून त्यांच्या अब्रूचे लचके तोडणारे, विजयाच्या धुंदीत वेडे झालेले वासनांध लांडगे. युद्ध म्हटलं की हेच निर्दयी वास्तव डोळ्यासमोर नाचतं. नाही, हे केवळ या मंचावर मांडण्यासाठी केलेलं अतिशयोक्तीपूर्ण रसरशीत वर्णन नव्हे, ही वास्तविकता आहे. मानव समाजातील तुमच्या माझ्या अभागी पूर्वजांनी सोसलेल्या नरक यातनांचा इतिहास आहे. जगाच्या कानाकोपऱ्यात जिथं जिथं युद्ध झालीत तिथं तिथं घडलेल्या अभद्राचा हा केवळ एक क्षुद्र अंश आहे. कारण युद्ध म्हणजे विनाश. कारण युद्ध म्हणजे विनाश. हाच विनाश सम्राट अशोकाने कलिंगच्या युद्धात याची देही याची डोळा पाहिला आणि तो अंतर्बाह्य हादरून गेला. आपल्या हातून सत्तेच्या मोहात किती मोठं पातक झालं या वास्तविकतेने त्याचं काळीज छिन्न विछिन्न केलं. तो शोक आणि पश्चातापाच्या अग्नीत होरपळून निघाला. त्यावेळी त्याला हात दिला तो शांतता आणि अहिंसेचे पुजारी असलेल्या गौतम बुद्धांच्या विचारांनी. मग तो शांत झाला. विश्वात संचारलेल्या परमशांतीने त्याच्या हृदयात प्रवेश केला. त्याने अहिंसा तत्व जाणून घेतलं आणि आयुष्यात कधीही युद्ध न करण्याची प्रतिज्ञा केली आणि आपलं आयुष्य बुद्धांच्या विचारांना समर्पित केलं. आज आपली सुद्धा तीच गरज आहे जी सम्राट अशोकाची होती. ज्या गोष्टीने होरपळणाऱ्या अशोकला शांतीचा गारवा प्रदान केला. बुद्ध आणि बुद्धांचे विचार युद्ध आणि युद्धाला रोखण्याचा केवळ एक मार्ग आहे. बुद्ध हो, तेच बुद्ध जे मानवता शिकवतात, तेच बुद्ध जे शांतीच्या मार्गावर मार्गदर्शकांचे कार्य करतात. जी शपथ सम्राट अशोकाने घेतली होती, जो मार्ग शतकांपूर्वी सम्राट अशोकाने अवलंबला होता, आज त्याच शपथेची आणि त्याच मार्गाची अखंड मानवजातीस नितांत गरज आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बुद्धांचे विचार आचरणात आणण्यासाठी कोणताही धर्म बदलण्याची अथवा आपला पंथ सोडण्याची गरज नाहीच मुळी.
गरज आहे ती फक्त त्याच्या चरित्राचा अभ्यास करून त्यांचे विचार आत्मसात करायची. गरज आहे अखंड शांतीकडे प्रयाण केलेल्या बुद्धांच्या पाऊलखुणा शोधण्याची. गरज आहे विनाशकारी युद्धाला टाळून शांतिकारी बुद्धाकडे जाण्याची. असा हा आजचा लेख बुद्धांच्या विचारांच्यावरती किंवा उपदेशावरती आधारित असलेला युद्ध नको बुद्ध हवा हा तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा नवीन अंतरंगासोबत. तोपर्यंत धन्यवाद.